बऱ्याच जणांना स्वतःच स्वतः हॉट वॅक्स करता येत नाही किंवा कसं करायचं हे माहिती नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझं फक्त शंभर रुपयात संपूर्ण हाताचं आणि पायाचं वॅक्स होतं, तेही दोनदा. आणि आता पावसाळा सुद्धा सुरू झालाय, तर पावसाळ्यात वॅक्स करताना आपल्याला खूप जास्त प्रॉब्लेम्स येतात. आपल्याला असं वाटतं की आपलं वॅक्सच खराब झालंय की काय. तर पावसाळ्यात सुद्धा व्यवस्थित आपण कसं वॅक्स करू शकतो हे सुद्धा मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
Hot wax करायचं आहे तर हॉट वॅक्सचा हा डब्बा सुद्धा आपल्याकडे असावा लागणार आहे. तर हनी फ्लेवरमध्ये मी हे वॅक्स घेतले. जास्त करून हनी फ्लेवरच्याच हॉट वॅक्सचा सगळीकडे उपयोग केला जातो. आणि त्याचसोबत आपल्याकडे हे वॅक्स गरम करण्यासाठी एखादा हीटर असावा लागणार आहे. आणि जरी आपल्याकडे असा वॅक्स हीटर नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. गरम पाण्यामध्ये आपण हा डब्बा ठेवला आणि तो गॅसवरती गरम करायला ठेवला तरीही तसं आपण वॅक्स करू शकतो. पण हा वॅक्स हीटर अडीचशे तीनशे रुपयेपर्यंत आपल्याला चांगला वॅक्स हीटर मिळून जातो आणि खूप दिवसापर्यंत हा टिकतो. त्यामुळे हा घेणं आपल्यासाठी एक फायद्याचीच गोष्ट आहे. आणि खूप भारीतले वॅक्स हीटर घ्यायचीही काही गरज नाही. हे साधेसुधे वॅक्स हीटर घेतले ना तरीही चार पाच वर्ष ते आरामशीर टिकतात. आणि वॅक्स लावण्यासाठी आपल्याकडे एखादा स्पॅच्युला असावा लागणार आहे, तर तोही आपण विकत आणावा असं काही नाही. आपल्या चमच्याच्या सेटमध्ये एक ब्रेड लावण्यासाठी जो चमचा येतो, सुरी येते, ते आपण इथे वापरली तरी चालेल, तीच मी घेतलेली आहे. हा जो वॅक्सचा डब्बा आहे आमच्या इथे याची किंमत साठ रुपये आणि एकदा हा डब्बा आणला तर दोनदा माझं यातून आरामशीर वॅक्स होतं. जेवढं वॅक्स आपल्याला आत्ता लागणार आहे तेवढंच अंदाजे आपण काढून घ्यायचं, कारण की खूप जास्त आपण त्यामध्ये टाकलं ते गरम होऊन होऊन खराब होतं आणि नंतर त्याने केस निघत नाहीत. त्यामुळे आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढंच शक्यतो यामध्ये घ्या आणि हे व्यवस्थित गरम होऊन द्या. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, आपण वॅक्स हाताला लावलं की त्याला पाणी सुटायला लागतं. उन्हाळ्यातही हा प्रॉब्लेम आपल्याला येत नाही आणि थंडीत सुद्धा येत नाही, पण पावसाळ्यात का काय माहिती पण ते असंच होतं. आणि वॅक्स लावलं की हाताला पाणी सुटतं आणि केस काय आपल्या हाताचे निघत नाहीत. त्यामुळे संपूर्ण हाताला जिथे आपल्याला वॅक्स करायचं आहे पावडर लावून घ्यायची. कोणतीही टॅल्कम पावडर इथे लावली तरीही चालेल, खूप जास्त असेल तर ती झाडून टाका आणि मग वॅक्स गरम झालं की ते हाताला लावायला सुरुवात करा. आता बघा, थंडीच्या दिवसामध्ये आपण संपूर्ण हाताला एकदम वॅक्स लावून टाकलं आणि नंतर ते स्ट्रिप्स लावून काढलं तरी ते व्यवस्थित वॅक्स होतं, एकदम पटापट उरकतं. पण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तसं करून अजिबात जमत नाही. थोड्या थोड्या भागामध्ये वॅक्स लावायचं आणि पटकन स्ट्रीप लावायची आणि ते काढून घ्यायचं. वॅक्स लावल्यानंतरही आपण खूप वेळ त्याला ठेवलं तरीही त्याला पाणी सुटतं, त्यामुळे लावल्यानंतर पटकन स्ट्रीप लावायची. ज्या डायरेक्शनमध्ये केस आहेत त्या डायरेक्शनमध्ये त्याला फिरवायचा हात आणि अपोजिट डायरेक्शनने त्याला ओढून घ्यायचं. जी स्ट्रिप्स आपण घेतलेली आहे त्याची एक साईड एकदम गुळगुळीत असते आणि दुसऱ्या साईडला थोडासा खरबडीत भाग असतो. तर जो खरबडीत भाग आहे तो वॅक्सवरती चिटकवायचा आणि अपोजिट डायरेक्शनने ओढायचा. स्ट्रिप्स वॅक्सला चिटकवल्यानंतर व्यवस्थित आपण त्याला चोळून घ्यायचं, कारण की चोळल्यामुळे ती व्यवस्थित त्याला चिटकली जाते आणि त्यामुळे संपूर्ण केस आपल्या हाताचे निघतात. जराही असं आपल्याला वाटलं की पुन्हा घाम यायला सुरुवात झाली आहे किंवा पुन्हा हाताला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे पुन्हा आपण हाताला पावडर लावून घ्यायची आणि त्यानंतरच वॅक्स लावायचं, कारण की ओल्या जागेवर जर आपण वॅक्स लावलं तर त्या ठिकाणी आपले अजिबात केस निघणार नाहीत आणि आपल्याला वाटतं की आपलं वॅक्सच खराब झालं की काय, त्यामुळे पावडर व्यवस्थित लावायची. वॅक्स हीटरला ऑटो स्विच असतो तरीसुद्धा खूप जास्त गरम आपल्याला ते वाटत असेल तर बंद करून ठेवायचं, कारण की खूप जास्त पातळ जरी वॅक्स झालं ना तरीही आपले केस निघत नाहीत. आपल्याला मध्यम गरम असं त्याला करायचं आहे, थोडं थोडं फुंकूनच हाताला लावा, नाही तर चटका बसायची शक्यता सुद्धा असते. आणि कधीही वॅक्स गरम करण्यासाठी डायरेक्ट गॅसवर ठेवायचं नाही, बरेच जण तसंही करतात, पण त्यामुळे वॅक्स खूप जास्त गरम होतं आणि बऱ्याचदा आपल्या हाताला चटके बसतात, त्याचे डाग पडतात. त्यामुळे डबल बॉयलरवरतीच आपलं वॅक्स गरम करायचं आहे, म्हणजे पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये आपला हा डब्बा डायरेक्ट ठेवायचा किंवा एखाद्या भांड्यात तुम्ही वॅक्स काढून नंतर गरम करायला ठेवू शकता. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ज्या डायरेक्शनने केस आहेत त्याच डायरेक्शनने आपल्याला याला वॅक्स लावायचा आणि अपोजिट डायरेक्शननीच ते ओढून घ्यायचे आणि हाताचा जो खालचा भाग आहे तो उलटा करून मग आपण त्याला वॅक्स करा करायचा आहे, कारण की मागच्या साईडला आपला हात पोचत नाही. कोपराच्या खाली सुद्धा वॅक्स करताना हीच पद्धत लागू होते, तीही तुम्ही बघितलीच असेल. तसंच हात वरती करून इथे सुद्धा वॅक्स लावायचा आहे आणि मग ओढून घ्यायचा आहे. हा जो भाग आहे ना हा खूप जास्त सेन्सिटिव्ह असतो आणि याच भागामध्ये वॅक्स करताना खूप जास्त त्रास होतो, ओढताना सुद्धा त्रास होतो आणि ओढल्यामुळे ती स्किन खूप जास्त ओढली जाते, लूज स्किन असते, त्यामुळे खूप जास्त दुखतं. आणि तुम्ही कधीही ट्राय करा किंवा केलंही असेल, ज्या ज्या वेळेस दुसरं कोणीतरी आपलं वॅक्स करतो ना खूप जास्त त्रास होतो आणि आपल्याला ते सहन होत नाही, पण ज्या वेळेस आपण स्वतःचं स्वतः वॅक्स करतो एवढा त्रास आपल्याला जाणवून येत नाही, कारण की आपण ते वॅक्स करण्याच्याच नादात असतो आणि तेच फक्त आपल्या डोक्यात असतं, पटकन वॅक्स करून घ्यायचे. बोटांच्या वरती जे केस असतात ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचेत, एकदम टाईट बोट धरायचे आणि मग ओढून घ्यायचं. आता इथे दोन्ही हातामधला डिफरन्स काही तुम्हाला जाणवणार नाही, कारण की वॅक्स केल्यामुळे संपूर्ण हात माझा लाल झालाय. काही जणांच्या हातावरती वॅक्स केल्यानंतर अचानक पुरळ येतात, काहींना रेड स्पॉट दिसतात किंवा काहींचा हात माझ्यासारखा असा लाल होतो. त्यामुळे घाबरायचं कोणतंही कारण नाहीये, वॅक्स केल्यानंतर हे साहजिकच आहे होणं आणि ते थोड्या वेळानंतर निघून सुद्धा जातं. जो आपला उजवा हात आहे त्याला वॅक्स करताना थोडासा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो. मला काही प्रॉब्लेम येत नाही, कारण की मला आता प्रॅक्टिस झाली आहे, मी नेहमीच माझं स्वतःचंच वॅक्स करते. आणि इथे बघा, जो हात मला समोरून दिसत नाहीये तो मी उलट्या साईडला करून मग तिथे वॅक्स लावते आणि संपूर्ण हाताच्या तुलनेत इथली जे केस आहेत ना ती त्याची डायरेक्शन थोडी अपोजिटच असते आणि त्याची डायरेक्शन बघूनच आपल्याला तिथे वॅक्स लावायचे आणि त्याच्या डायरेक्शनच्या अपोजिट साईडने आपल्याला स्ट्रीप ओढायची आहे. केसांच्याच डायरेक्शनने आपण जर स्ट्रीप ओढली तर केस निघत नाहीत, फक्त वॅक्सच आपलं त्याबरोबर निघून येईल, त्यामुळे त्याच्या अपोजिट साईडनेच आपल्याला नेहमी स्ट्रीप ओढायची.
हाताचे पायाचे केस काढण्यासाठी रेझर वापरणं किंवा क्रीम्स वापरणं, त्यामुळे काय होतं केस फक्त वरतून वरतूनच निघतात आणि त्यामुळे त्याची जी मुळं आहेत ती एकदम जाड दिसतात आणि त्यामुळे आपल्या पायांवरती हातावरती असे ब्लॅक ब्लॅक डॉट दिसायला लागतात आणि काढल्यानंतर दोन तीन दिवसात ते केस पुन्हा यायला सुरुवातच होते. त्यामुळे कधीही हॉट वॅक्स करणं हाच बेस्ट उपाय आहे आपल्यासाठी. आणि हाताचे वॅक्स दोनदा करावं, त्यावेळेस मला एकदा पायाचं वॅक्स करावं लागतं, कारण हाताच्या तुलनेत पायाचे केस खूप कमी उगवतात. हाताचे केस एकदम पटपट वाढतात. माझ्या बाबतीत तर तसंच होतं, तुमच्या बाबतीत कसं होतं मला कमेंट करून सांगा. पायाला सुद्धा वॅक्स करताना अशीच मी सगळी पावडर इथे लावून घेते आणि नंतर त्याला वॅक्स लावणार आहे. आणि पायाला केस हाताच्या तुलनेत जास्तच असतात, पण पायाचं वॅक्स एवढं दुखत नाही, कारण हाताची की स्किन ना थोडीशी लूज असते आणि पायाची स्किन जरा जास्त टाईट असते, त्यामुळे पटकन ते केससुद्धा निघतात आणि अजिबात आपल्याला दुखत नाही किंवा हाताच्या तुलनेत पायाला घामसुद्धा कमी येतो. इथे हा सुद्धा प्रॉब्लेम आपल्याला पायाला जास्त येत नाही. आणि स्किन इथली टाईट असल्यामुळे पटकन केस पण निघून येतात, त्यामुळे एकदा लावलं पटकन ओढलं की काम होऊन जातं. हां, आणि तुम्ही म्हणताल की शंभर रुपयात कसं होतं, तर साठ रुपयाला हॉट वॅक्सचा डब्बा मला मिळतो आणि चाळीस रुपयाला या स्ट्रिप्स मिळतात. आणि त्या चाळीस रुपयाच्या स्ट्रिप्ससुद्धा आपल्याला सगळ्या लागणार नाहीच आहेत ना, एका वेळेस वॅक्स करताना सात आठ जास्तीत जास्त लागतात. एका पायाला दोन स्ट्रिप्स धरूयात तर आठ आपल्या स्ट्रिप्स जातात. आणि पायाचं वॅक्स करताना खाली बसायला छोटा स्टूल वगैरे काहीतरी घ्या, त्यामुळे व्यवस्थित वॅक्स करता येतं. आणि जो पायाचा तळवा आहे त्यावरती जरी केस नसले, थोडे असतातच, पण जरी नसले तरीही व्यवस्थित वॅक्स करायचं, कारण जो टॅनिंग झालेलं असतं ना पायावरचं ते सुद्धा संपूर्ण या वॅक्समुळे निघून जातं आणि पायामध्ये खूप डिफरन्स दिसायला लागतो. वीस ते पंचवीस मिनिट लागतात आपलं स्वतःचं स्वतः वॅक्स करायला, पण स्वतःसाठी आपण तेवढा वेळ काढला पाहिजे, तेवढा वेळ दिलाच पाहिजे. आणि संपूर्ण टॅनिंग हातावरचं पायावरचं वॅक्स केल्यामुळे निघतं, केस तर निघतातच आणि एकदम गुळगुळीत त्वचा दिसते आणि साहजिकच आहे ती छान दिसणारच आहे. पार्लरमध्ये जाऊन एवढं वॅक्स करायला कमीत कमी आपले तीनशे रुपये तरी जाणार आहेत आणि घरी किती रुपयात होईल, पन्नास रुपयात. आणि तिथे जाऊन करणं काही वाईट आहे असं मी म्हणत नाही, पण जर आपल्याकडे रिकामा वेळ असेल तर त्या वेळामध्ये आपण केलं तर तेवढीच आपली बचत. तुमच्याशी गप्पा मारत मारत झालं सुद्धा वॅक्स माझं. करणार ना तुम्ही सुद्धा आता घरच्या घरी हॉट वॅक्स? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.